मी दत्तात्रय सूर्यवंशी, कराड मलकापूरहून आले. मला सुरुवातीला डाव्या साईडला दातामध्ये दुखत होतं, म्हणून मी असं एकदा खाजगी दवाखान्यात गेलो आणि त्यांनी गोळ्या दिल्या तेवढ्यापुरतं थांबलं. नंतर ते दुखायला लागलं आणि कामाच्या ह्याच्यात मला ते काय नाही, बघू बघू नंतर बघू नंतर असं करत गेलो आणि जानेवारी बावीसला मला दुखायला लागलं. त्यानंतर चालढकल चालढकल करत मी थोडंसं फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये मी दाखवलं दवाखान्यात, तर त्यांनी तपासणी वगैरे केली माझी, कृष्णा हॉस्पिटलला करायला दाखवलं. त्यानंतर चार मेला माझं दाताची फोटोग्राफी वगैरे करून, फोटो काढून एक्सरे काढून बघितलं आणि त्यांनी म्हणजे बायोप्सी केली पाहिजे. आणि चौदा मेला माझा रिपोर्ट आला की मला cancer आहे म्हणून. त्यानंतर मी असंच खाजगी औषध खा, कुठं खाय खा, प्रायव्हेट आयुर्वेदिक औषध खा, असं करत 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 हे औषध ते औषध खा. मला एका एम आरने सांगितलं किंवा काय नाही, जेव्हा खाजगी औषध वगैरे काय चालत नाही काय नाही, तुम्ही ऑपरेट करून घ्या. मग मी कृष्णा हॉस्पिटलला पण दाखवलं, तिथं काय मला म्हणजे असं योग्य ट्रीटमेंट मिळाली नाही. तर नंतर मला कोल्हापूर कॅन्सर सेंटरचं नाव मी समजलं, मी दाखवलं आणि जून जूनमध्ये दाखवलं. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं असं झालं, बायोप्सी करा, सोनोग्राफी करा, तुम्हाला cancer आहे लवकर लवकर. तोपर्यंत माझ्या तोंडाची गाठ जरा मोठी व्हायला लागली आणि कोल्हापूर सेंटरचं नाव कळाल्यानंतर इथं व्यवस्थित चांगलं आहे. पवार सरांना भेटलो. पवार सरांना काय नाही म्हणजे ऑपरेश ऑपरेट करा, बरं होईल, असं होईल तसं होईल, त्यांनी मला सांगितलं. आणि बावीस सप्टेंबरला माझं ऑपरेशन सर्जिकल झालं. पराग वाटे सरांच्या टीमनी चांगल्या प्रकारे माझ्यावर प्रक्रिया सर्जिकल केलं. त्यानंतर पंधरा महिन्यांनी रेडिएशन केलं डॉक्टर योगेश अनाप सरांच्या सल्ल्यानुसार. अनाप सरांनी मला चांगला सल्ला दिला आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करून एक महिना रेडिएशन घेतलं. बावीस सप्टेंबरनंतर परत तीन तीन महिन्यानंतर मी फॉलोअपला येतो आहे कराडवरून.
आणि आजसुद्धा मी पराग सरांच्या फॉलोअपसाठी आलो आहे. सरांना भेटलो, सरांनी काय औषध गोळ्या दिले आणि आता आता अजूनपर्यंत आता ह्या वेळेला बरं वाटतंय. तिथून पुढचं काय आता काही सांगू शकत नाही मी. बघूया, भगवंतावर भरोसा आहे. जिद्दीनं काय डोक्यात काय जवळ जीवन आहे तोपर्यंत जगायचं, ज्याची संपल संपेल ह्या विचाराने मी पुढे चालत आहे. बघूया काय परमेश्वर हवालदार ठेवून राहायचं आहे. बस एवढं बोल.